मंडळी, लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आता सगळ्यांचंच लक्ष राज्याच्या विधानसभा निवडणुकांकडे लागलंय. महायुती असो की महाविकास आघाडी, जागा वाटपावरून सध्या या दोन्ही आघाड्यांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. दोन्ही बाजूंचे नेते या संदर्भात वेगवेगळी विधानं करताना दिसत आहेत. नाना पटोले यांच्या कॉँग्रेस हा महाविकास आघाडीचा मोठा भाऊ असेल आणि दीडशे जागा एकटा कॉँग्रेस पक्ष लढवणार या विधानावर उबाठा गटाचे संजय राऊत यांनी त्यांचा चांगला समाचार घेतला. प्रकरण पार दिल्लीपर्यंत पोहोचलं आणि कॉँग्रेसच्या वरिष्ठांनी मग नाना पटोलेंना सक्त ताकीद दिली. त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात कुठं रस्सीखेच तर कुठं सामंजस्य भूमिका घेत असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. परंतु आता लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे, तर तिकडे महाविकास आघाडीत पुन्हा एकदा शरद पवारांच्या अनुभवांची खेळी होणार असल्याचं दिसून येतंय. त्यामुळं विधानसभा निवडणुकीतील जागा वाटप नेमकं कसं होतं याकडं महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. याच मुद्द्यावर आता अनेक वेगवेगळ्या चर्चा, महत्त्वाचे निर्णय आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून अनेक युक्त्या समोर येत आहेत. त्यामुळं आगामी विधानसभा निवडणूक अधिक चुरशीची होऊ शकते. बघूयात काय आहे त्या चर्चा, कुठले मुद्दे निर्णायक ठरणार या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. आता तुम्हाला वाटेल विधानसभेला अजून बराच अवधी आहे, मग आत्ताच जागा वाटप कसं काय? त्याला कारण म्हणजे शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिवस. या दिवशी शिंदेचे सहकारी आणि ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी जाहीर भाषणातून विधानसभा निवडणुकीत शंभर जागांची मागणी केली. महायुतीत जागा वाटपाबाबत अजून चर्चा देखील सुरू झालेली नसताना रामदास कदम यांचं हे विधान चांगलंच चर्चेत आलंय. दोन वर्षांपूर्वी ठाकरेंच्या सरकारला धक्का देत राज्यात शिंदेंची शिवसेना आणि भाजप एकत्र आले. त्यांनी सरकारही स्थापन केलं. त्यानंतर त्यांच्या जोडीला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सत्तेत सहभागी होऊन समर्थन दिलं. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे यांच्या शिवसेनेतून शंभर जागांची मागणी करण्यात आली आहे. आम्ही जागा वाटपात विधानसभेच्या शंभर जागा मागितल्या आहेत, त्यातल्या आम्ही नव्वद जागा जिंकू ही आमची विनंती वजा मागणी असल्याचं रामदास कदम यांनी म्हटलंय. कारण लोकसभा निवडणुकीत चौदा पैकी सात जागा जिंकल्यानं शिंदेच्या शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर चांगलीच वाढली आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेला सात जागांवर यश मिळालं तर भाजपनं नऊ जागा जिंकल्या आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला फक्त एकाच जागेवर विजय मिळवता आला. महायुतीचे हे आकडे बघता सध्याच्या घडीला महायुतीत शिंदेच्या शिवसेनेचं बार्गेनिंग पॉवर वाढल्याचं दिसतंय. त्याचमुळं आता लोकसभा निवडणुकीचा दाखला देत शिंदेच्या शिवसेनेचे नेते भाजपसाठी डोकेदुखी ठरू लागले आहेत. एकीकडे शिंदेच्या शिवसेनेचे नेते जाहीरपणे जागा वाटपावर बोलत असताना भाजपकडून मात्र सावध पवित्रा घेतल्याचं दिसतंय. भाजप आमदार नितेश राणे यांनी रामदास कदम हे ज्येष्ठ नेते असल्याचं म्हणत महायुतीच्या नेत्यांनी जाहीरपणे असं बोलू नये, आमचे नेते एकत्र बसून याचा निर्णय करतील असं म्हटलं तर प्रवीण दरेकर यांनी देखील हा वरिष्ठांचा निर्णय असल्याचं सांगत यावर थेट बोलणं टाळलं. एकीकडे महायुतीमध्ये जागा वाटपावरून आतापासूनच रस्सीखेच सुरू असताना महाविकास आघाडी मात्र सावध भूमिका घेताना पाहायला मिळत आहे. त्यांनी शहाण्णव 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 असा जागांचा समान फॉर्म्युला निश्चित केल्याचं बोललं जात असलं तरी देखील विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात महाविकास आघाडीत ठोस निर्णयाची अद्याप कुठलीच चर्चा झालेली नाही. त्यामुळं कोण किती जागा लढवायच्या हे अद्याप ठरलेलं नाही. जिथं ज्यांचा चांगला आणि ताकदीचा उमेदवार ती त्या पक्षाची जागा अशा प्रकारे जागा वाटप केलं जाईल. त्यात अंतिम निर्णय महाविकास आघाडीची समन्वय समिती आणि प्रमुख नेते घेतील असं शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांकडून सांगण्यात आलं.
तर पुण्यात आपल्याला लोकसभेला जास्त जागा मिळायला हव्या होत्या, मात्र महाविकास आघाडीची एकी राहावी यासाठी मी दोन पावलं मागं आलो, असं विधान शरद पवारांनी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत केलं. एकत्रित राहिलो म्हणून यश मिळालं असं देखील शरद पवार यावेळी म्हणाले. म्हणजेच आपला प्रदीर्घ अनुभव पणाला लावून पवारांनी लोकसभा निवडणुकांमध्ये राजकीय खेळी केली. तीच पुनरावृत्ती आता विधानसभेतही दिसून येण्याची शक्यता आहे आणि याच सूत्रानं सध्या कुठलाही कांगावा न करता, अंतर्गत वाद न दाखवता महाविकास आघाडी काम करत आहे. यातच आता शरद पवार विधानसभेचा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. याची सुरुवात त्यांनी केली आहे. राष्ट्रवादी कॉँग्रेस शरदचंद्र पवार गटात एक आठवडा विधानसभा निहाय बैठका आयोजित करण्यात आल्या आहेत. त्यात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी विधानसभा निहाय विविध विभागातून विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतलाय. या रिपोर्टनुसार प्रामुख्याने शंभर जागा लढण्यासंदर्भामध्ये राष्ट्रवादी कॉँग्रेस विचार करत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार राष्ट्रवादी कॉँग्रेस पक्ष शंभर विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीत मोठा भाऊ ठरलेल्या कॉँग्रेसनं सध्या तरी जागा वाटपाबाबत काहीच ठरलं नसल्याचं सांगत आमचा उद्देश भाजपमुक्त महाराष्ट्र असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे जागा वाटपात कॉँग्रेस सामंजस्य भूमिका घेऊन महाविकास आघाडीतूनच विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न करेल असं सध्या तरी दिसून येत आहे. तर महायुतीत भाजपला व्यक्तिगत मिळालेल्या पराभवामुळे आता महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी याचं चिंतन करून सावध पावलं टाकावी असा आदेश पक्षश्रेष्ठींनी दिला आहे. या संदर्भात दिल्लीत चांगली खलबतही रंगली. यातच एकनाथ खडसे यांना पुन्हा पक्षात घेतलं जाऊन त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकण्याची देखील चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं महाराष्ट्रात भाजपला एक मोठं नेतृत्व मिळवून देण्याचा पक्षाचा प्रयत्न तर आहेच, सोबतच खडसे हे शरद पवारांच्या बरोबरीचे नेते आहेत. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात प्रकाश झोतात आणणं भाजपसाठी सध्या गरजेचं आहे. तर पंकजा मुंडे यांना देखील सक्रिय करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलण्याबाबत या बैठकीत चर्चा झाली. त्यामुळे लोकसभेला जरी पराभव झाला असला तरी विधानसभेत अपयशाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी भाजपच्या वरिष्ठांनी महाराष्ट्रात लक्ष घातलं आहे. त्यामुळे कुठलाही तडकाफडकी निर्णय न घेता भाजप आता यशाच्या मार्गानंच पावलं टाकणार असल्याचं चित्र सध्या तरी स्पष्ट दिसतंय. त्यामुळे महायुतीत शिंदेंची मागणी वाढली असली तरी भाजप मात्र जास्तीत जास्त जागा आपल्याकडेच ठेवण्याच्या प्रयत्नात असेल हे नाकारता येत नाही. एकूणच काय तर महायुती असो वा महाविकास आघाडी, विधानसभेच्या जागा वाटपावरून सर्वच पक्षांची चांगलीच डोकेदुखी वाढणार आहे. जागा वाटपासोबतच महायुती आणि महाविकास आघाडीला युती टिकवून ठेवावी लागणार आहे. त्यामुळं येत्या काळात महायुती आणि महाविकास आघाडी कशा प्रकारे कोणताही वादविवाद न होऊ देता जागा वाटप करेल आणि निवडणुकीला सामोरं जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र पुढचे काही महिने तरी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपावरून जोरदार चर्चा आणि रस्सीखेच रंगणार हे मात्र नक्की. याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.